Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील पुष्पकनगर विश्वेश्वर सोसायटी येथील कांबळे यांच्या घरी चोरांनी घरफोडी केली असून अंदाजे सोन्याचे अंगठी चोरी झाली असून चोरांनी सर्व घरातील कपाटातील सामानाची नासधूस केली. सदर प्रकार हा सोहम मिसळ व म्हसरूळ पोलिसांच्या सौजन्याने बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. पुढील तपास म्हसरूळ पोलीस करीत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.